वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते शुक्रवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस.
आणि मग तो नाचणारा मोर आणि मोरणी कृष्णानं पाहिली आणि पाहिल्याच्या नंतर कृष्ण कन्हैया म्हणाले, मैया हे काय, ते कोण आहेत? बाळा तो मोर आहे. मा काय, त्याच्या बाजून कोण आहे? ती मोरणी आहे. मा ते कोण आहेत? बाळा तसं जर पाहिलं तर ते पती पत्नी आहेत. मग ते नृत्य करत आहेत. बर, मग ते नृत्य का करतात असं विचारल्याच्या नंतर आता माता यशोदा उत्तर देते, मैया मला तू सांगितलं पाहिजे ते नृत्य का करतात. सांगितलं ते त्यांच्या आनंदात आहे, ते नृत्य करत आहेत. बरं ते एवढं सुंदर नृत्य करत होते ती मोर आणि मोरणी का ते बघून माझ्या कृष्ण कन्हैयाला त्यांच्यावर प्रेम झडलं आणि पाहता क्षणी थोडे हातपाय सुद्धा हलवायला लागले. आता हे सगळं आपोआप होत होतं बरं. माता यशोदा नुसत्या बघत राहिल्या. वा क्या बात आहे. हे सगळं बघत असताना मोर मोरणी नाचते, कृष्ण कन्हैया सुद्धा नाचतात, आनंद घेतात. पण तेवढ्या क्षणामध्ये कृष्ण कन्हैया नाचायचं नृत्य करायचं थांबून जातात. आणि मग माता यशोदा म्हणतात, कृष्णा का बरं थांबला तू, माझ्या लाला का बरं थांबला बाळा, तुला नृत्य, तू नृत्य करत होता, तू नृत्य करायचं का थांबला असं विचारलं. तेवढ्यामध्ये तिथे एक राधा नावाची गवळण आली होती आणि ती अशी समोर उभी होती. कृष्णाला काय लक्षात आलं काही कळलं नाही, पण तेवढ्यामध्ये कृष्णाने बाजू पलटवली आणि सांगितलं, मा सांग ना, ह्या हे हे जे समोर मोर आणि मोरणी नाचतात ते पती पत्नी आहे. म्हटले हो. मला का बरं नाही मग पत्नी? एवढस एवढस बरं का, एवढस कसं होतं ते. ते म्हणे मला का बरं नाही बरं पत्नी, मला का बरं नाही बायको? मैया म्हणे बेटा दोन हजार पंचवीस येईपर्यंत विषय काढायचा. बर कसं तरी जमत होतं, पण मधात कोरोना आला. होते नव्हते नाते सगळे लोक लांब लांब उडून गेले.
जवळचे साथ देईना, त्याला चांगले चांगले सापडले, ते कशाला यांच्या फंद्यात पडतील? बस. कृष्ण कन्हैया असं म्हटल्यानंतर माता यशोदा म्हणल्या, कृष्णा तू लहान आहे बाळा, तुला बायको नसते, तू लहान आहे अजून, तुला बायको नाही. आणि एवढी एवढी खरंच पोरं महाराज लय विचित्र आहेत, हा, ते काय प्रश्न करतील सांगताच येत नाही. मला एक जण म्हणे, महाराज, म्हणलं काय, तुमचं लग्न झालं का? म्हणलं नाही. म्हणे महाराज, म्हटलं काय, मग तुम्ही करणार आहे का नाही? मी म्हटलं तुला काय करायचंय? नाही म्हणे, कसं चिंता वाटते, चांगल्या जॉब बोलायला कुणी द्याय ना, तुम्ही ऑलरेडीच महाराज होऊन बसले. असो, विनोदाचा भाग सोडा, विषय असा आहे, कृष्ण कन्हैया म्हणतो, मा त्या मोरणीला मोर आहे आणि मोराला मोरणी आहे, त्यांना ते पती पत्नी आहेत, मला का बरं नाही तशी बायको? असं विचारल्याच्या नंतर माता यशोदा म्हणतात, तू लहान आहे लेकरा, अजून तू फार लहान आहे, तुला तुला बायको नाही, तुला पत्नी नाही, आणि तुझं लग्न आता होणार नाही, तू मोठा झाला ना मग तुझं लग्न होईल. कृष्णा म्हणला, मा एवढा वेळ थांबायला कुठं मी इथं डान्स करायचा आहे, मला आत्ताच आत्ताच बायको पाहिजे. चंद्र आहे साक्षीला, लगेच ताबडतोब. मालिका आहे ना ती, जे पाहतात त्यांना कळलं असेल मी काय म्हणतो ते. ताबडतोब आत्ताच्या आत्ता दुसरा उभा पाहिजे, आत्ताच्या आत्ता मला पत्नी पाहिजे. राधा गवळण तिथं होती आणि ती कृष्णापेक्षा मोठी आहे बरं, लक्षात घ्या. बरसाण्याची ती मुलगी खूप मोठी आहे, खूप मोठी आहे. आणि तिथं उभी असणाऱ्या राधा गवळीला तो म्हणाला, ही नाही का इथं उभी? मैया काय म्हटली माहितीये का तिच्याकडे बघून? मैया म्हटली, कृष्णा तू किती काळा, ती किती गोरी, कसं बजेट जमायचं बाळा? आणि काळे रंग, काळा आणि गोरा हे दोनच रंग असे आहेत का तेच आहेत? तांबडा नाही झाला भाऊ, नाही झाला, नाही झाला. म्हणून ज्यांचा काळा आहे त्यांनी दुःखी होऊ नका, आणि जे गोरे आहेत त्यांनी जास्त हसू नका. ऐका, दोनच रंग आहे, दोनच रंग आहे. आणि मग कृष्ण कन्हैया म्हटले, असं का बरं मा, राधा गवळण अशी का आणि मी असा का? विचारलं यशोदा मैयाला. हम्म,
यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला।
जय हो श्री राधे.
यशोमती मैया से बोले नंदलाला, यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला.
बोले मुस्काते मैया को बताया,
हरी बोली मुस्काती मैया ललन को बताया,
सारी अंधियारी आधी रात में तू आया,
सारी अंधियारी आधी रात में तू आया,
लाडला कन्हैया मेरा हो, लाडला कन्हैया मेरा काले कमले वाला, इसीलिए काला.
यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला.
हो बोले मुस्काते मैया सुन मेरे प्यारे,
बोली मुस्काती मैया सुन मेरे प्यारे,
गोरी गोरी राधिका के नैन कजरारे,
गोरी गोरी राधिका के नैन कजरारे,
काले नैना वाले ने हो, काले नैना वाले कैसा जादू डाला, इसीलिए काला.
यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला.
देवानी असं विचारल्याच्या नंतर मैया हसून हसून उत्तर देते, बाळा ती गोरी आहे आणि तू काळा आहे. आता लक्षात आलं कन्हैयाच्या. त्यानंतर सांगितलं, मा मला ते त्या त्या मोरणीचा किंवा त्या मोराचा मला मोरपंख हवा आहे. कशा करता कन्हैया? मी तुम्हाला पहिल्या दिवशी बोलून आलो बघा, कृष्ण असा एक व्यक्ती आहे का जो गोपिकांमध्ये राहिला, पण पण कामाविरहित जगण्याकरता ही व्यवस्था कृष्णाने आधीपासून केली होती. बाल्य अवस्थेत कुठल्याही दोषाचा गुणदोष आपल्याला लागत नाही. तारुण्य अवस्थेच्या अगोदर ती तयारी कृष्णाने केलेली होती, कारण कृष्णाला माहिती होतं इथे गोप गोपिका आहेत, यांच्यामध्ये मला राहायचं आहे, यांच्यामध्ये मला वास्तव्य करायचं आहे, म्हणून अगोदर ते नियोजन केलं होतं. मी तुम्हाला पहिल्या दिवशी उदाहरण दिलं होतं, तेवढा तेवढा समाज त्यावेळेला नव्हता, म्हणून पुनश्च सांगतो, ऐका. देवाने मोरपंख का धारण केला? शृंगार करायची ना माता यशोदा सकाळी सकाळी टोप टाकायची कृष्णाला, माळ टाकायच्या मोत्याच्या माळा. नाही तसला शृंगार काय बघायचं महाराज. सगळा शृंगार झाला का कृष्णानं हट्ट करायचा, मा मोरपंख लाव. असं म्हटलं का आठवायचं यशोदा मातेला की कृष्णानं सांगितलंय आपल्याला का मला मोरपंख लावल्याशिवाय घराच्या बाहेर पडू द्यायचं नाही. ऐका ना, ऐका, त्याच्या पाठीमागचं दोन कारण आहेत, लक्षपूर्वक ऐका. प्रसंग असा आहे माय, हा राष्ट्रीय पक्षी मोर आहे, पण या जगातला सर्वश्रेष्ठ पक्षी असा आहे का हा व्यक्ती, हा असलेला पक्षी कधी मैथून करत नाही, व्याभिचार करत नाही. माझ्या हृदयाला, मला स्वतःला तारुण्यावस्थेत कामानं शिवलं नाही पाहिजे ना, म्हणून बाबा, म्हणून म्हणून मला मोरपंख हवाय, कारण तो मोर आणि ती मोरणी कधी मैथून करत नाही. त्याचं प्रतीक म्हणून माझ्या माझ्या मोर मुकुटामध्ये माझ्या मुकुटामध्ये तो मोरपंख मला हवाय. आजही तो मोर आपण बघा किंवा मोरणी बघा, नाचत असताना एवढा नाचतो, एवढा नृत्य करतो, एवढा नृत्य करतो का त्या मोराच्या डोळ्यामध्ये पाणी येतं बाबा, आणि तेच पाणी ती मोरणी आपल्या कुशीमध्ये घेते आणि नंतर तिचं प्रजनन होतं आणि त्यातनं त्यांची उत्पत्ती आहे. मी खोटं बोलत असेल तर आपलं सायन्स काढा, त्या सायन्समध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे. म्हणून त्या मोरपंखाला धारण केलं, कारण मला गोपिकांमध्ये राहायचं आहे, पुढे मला गोपिकांमध्ये वावरायचं आहे. आणि तसंही तसंही या महाराष्ट्रामध्ये जगत असताना अनेक अनुभव येतात. दिवसा ढवळ्या माझ्या ताईंवरती अत्याचार होतात, या गोष्टीची शोकांतिका वाटते दादा. या व्यासपीठावरून बोलत असताना एवढंच सांगतो, आपल्या मुलांना, आपल्या घरातल्या लेकरांना एवढे संस्कार घाला, एवढे चांगले लहानपणामध्ये संस्कार द्या का त्यांनी दुसऱ्याच्या आई बहिणीकडे बघत असताना विकाराच्या डोळ्यानं पाहण्याची हिंमत त्या लेकराची झालीच नाही पाहिजे. असे संस्कार मायबापानं घरात द्या. हे आज काळाची गरज आहे. ही जर गरज आपल्याला वाटत नसेल तर मला असं वाटतं काही दिवसामध्ये काही दिवसामध्ये आपल्या आपल्या स्वतःच्या घरामध्ये आपल्या लेकी बाळी ठेवणं सुद्धा आपल्याला मुश्किल होईल महाराज. म्हणून आपल्या घरात आपल्या लेकरांना संस्कार हे द्या.
आपल्याला जर फार मोठं व्हायचं असेल, फार फार मोठी क्रांती करायची असेल तर त्याच्याकरता एकतर तीर्थाटन करा, एकतर तीर्थाच्या ठिकाणी ज्ञानार्जन करा, अन्यथा आपल्या गुरुच्या आश्रमात जाऊन ज्ञानार्जन करा. जीवनामध्ये आपण फार मोठे होऊ. आपल्या जवळ जर संसार असेल आणि आपण जर दररोज त्याच्यात वावरत असू तर साधू कधी घडू शकणार नाही बाबा. आपल्याला जर फार मोठं फार मोठं ज्ञान घ्यायचं असेल तर या संसारापासून, या जगापासून स्वतःला कोंडून घ्यावं लागतं, तेव्हा माणूस साधू होऊ शकतो. एखाद्या मुलाला कलेक्टर व्हायचंय ना दादा, तर त्या मुलाला लॅबरीमध्ये आठ आठ तास, बारा बारा तास कोंडून घ्यावं लागतं, तेव्हा तो कलेक्टर होत असतो, हे ध्यानात ठेवा. एखाद्या मुलाला युपीएससी एमपीएससी ची परीक्षा द्यायची ना दादा, त्याला गाव सोडावं लागतं, घरातला घरातला सर्व स्नेह सोडावा लागतो आणि बाहेर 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 राहून त्या ठिकाणी हे ज्ञानार्जनाचं काम करावं लागतं, तर माणूस घडत असतो.
वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते शुक्रवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस.